मध्यरात्रीचे बारा वाजले. बारा वाजता उपोषण स्थळाहून सध्या ब्रेकिंग न्यूज येत आहे की बच्चू भाऊची तब्येत अचानक अ, खराब झाल्याच्यानं तुम्ही जर सध्या मंचावर पाहत असाल तर सारे डॉक्टर लोक आले ना धावत पळत. अरे चार दिवस झाले आहेत ना बापा, माणूस अंशापोटी बसायला आहे ना, कोण जर म्हणसाल तर सुसू देऊन राहिलं. हे सारे वैद्यकीय अधिकारी या घटनास्थळी दाखल झाले आहेत आणि बच्चू भाऊच्या आता तपासणी चालू आहे. अरे चेहरा असा सोकला म्हटलं, निरा पुरा चेहरा सोकला, डोळे अंदर गेले, पाच सहा किलो वजनही कमी झाल्याची मले आरोग्य विभागाच्या एकूण माहिती भेटून राहिली. पण तुम्ही जर सध्या पाहत असाल तर सारे जे लोक आहेत हे सध्या धावपळ कर धावपळ झाली आहे आणि सारे जण या ठिकाणी आले आहेत आणि पाहून राहिले की बा की सर्व जे लोक आहेत हे बच्चू भाऊच्या काळजीसाठी, जसं माहित झालं की तब्येत खराब झाली, हे तातडीनं या ठिकाणी जे लोक उपस्थित आहेत ते आले आहेत. तर सध्या मंचावर जे लोक आहेत हे सध्या चेकिंग करून राहिले आहे की नेमकं काय झालं, पल्स रेट कमी झाला आहे. त्यातही त्यातही म्हणजे बच्चू भाऊले रेग्युलर बीपीच्या गोळ्याही चालू असतात, पण आता सध्या घटनास्थळाहून हे बातमी आल्याच्यानं या जे उपोषण स्थळ आहे उपोषण स्थळात लय मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. सारे एकदम स्तब्ध होऊन बसले, कारण बच्चू भाऊच्या भरोशावर हे सारे प्रहारचे कार्यकर्ते महाराष्ट्रभराच्या कानाकोपऱ्यातून जमा झाले आहेत. येले कोण बोलावलं नाही, येले कोण बाहेर बसलेले नाहीत, पण बच्चू भाऊच्या प्रेमासाठी हे कार्यकर्ते या ठिकाणी आले. आणि त्यातल्या त्यात या अपंग कैवारी निराधार विधवा महिले जे लोक देव मानतात असे बच्चू भाऊची या ठिकाणी तब्येत अत्यंत चिंताजनक असल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या येऊन राहिली. बच्चू भाऊ बोलायचे मानसिकतेत नाही, डॉक्टरचा पुरा एक जे टीम आहे बच्चू भाऊची पूर्ण तपासणी करत आहे. तर तुम्ही या ठिकाणाहून हे सध्या पाहून राहिले, हे सर्व डॉक्टर लोक बच्चू भाऊच्या अ, त्या ठिकाणी तपासणी करताना तुम्हाला दिसून राहिला. विशेष म्हणजे सध्या मंचावर जितके लोक होते सर्वजण त्या ठिकाणून काढून गेले आहेत आणि फक्त जे डॉक्टरची टीम आहे हे डॉक्टरची टीमच सध्या बच्चू भाऊची त्या ठिकाणी तपासणी करत आहे, त्याचं ब्लड प्रेशर चेक करत आहेत आणि सारे जे पारंगत डॉक्टर आहेत हे सध्या जे उपोषण स्थळाचं मंच आहे त्याच्यावर बच्चू भाऊ सध्या झोपले असून त्याची तपासणी चालू तुम्ही पाहूनच राहिले आणि सारे चिंताक्रांत अवस्थेत सध्या तुम्हाला या ठिकाणी दिसून राहिले.